ठाण्यातील टेंभीनाका परिसरात सोमवारी झालेल्या चॉपर हल्ल्याने ठाणे हादरलं असून पूर्व वैमनस्यातून हा हल्ला झाल्याचं प्राथमिकदृष्ट्या निदर्शनास आलं. काही दिवसांपूर्वी सोहेल नावाच्या तरुणावर हल्ला झाला होता. हा हल्ला माजी नगरसेवक सुधीर कोकाटे यांच्या मुलाने घडवून आणला असल्याचा आरोप सोहेलच्या कुटुंबियांचा होता आणि याच रागातनं सोमवारी सुधीर कोकाटे ज्या कार्यालयात बसतात त्या कार्यालयावर सोहेलची बहीण आफरीन जाब विचारायला गेली असता त्या ठिकाणी आफरीनसोबत आलेल्या गुंडाने चॉपर हल्ला केला असून संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. ज्या कार्यालयात ही घटना घडली त्या कार्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
काय झालं आहे, एक तो सोहेल नावाचा मुलगा आहे, त्याला गायकर कुटुंबाच्या त्या दोघा भावांनी त्याला मारलं होतं. तर त्या खुन्नसवरती मुलगी आली होती इथे. तिला वाटलं का, आणि तिने काय केलं, काही लोकांनी माझ्या मुलाचं नाव रोवण्यात आलं त्या ते तिला वाटलं का मी तिला मदत त्या गुन्हेगारांना मदत करतो. कोणता कोणता वडील मुलाला सांगेल का जाऊन मारामारी कर? त्या हिशोबाने ती आली आणि तिने तो हल्ला केलेला आहे माझ्या आणि त्या मुलावर 19 गुन्हे आहे, तो तडीपार आहे. त्यांनी त्या गायकरच्या त्या कुटुंबाच्या पोराला आधी मारलं होतं आधी, आणि त्या त्या कुटुंबाच्या गायकरने त्यांना मारलं. त्यांचे ते मित्र होते पहिले. आमचा काही संबंध नाही. त्या मुलीचा आहे ना, ती आली होती माझ्याकडे, तिला लहानापासून मी ओळखतो, तिचे वडील माझे मित्र होते. त्या मुलीचं लग्न पण मी करून दिलेलं आहे.
त्यांनी येऊन इथे जो सुधीर कोकाटे कुठे आहे अशी त्या आपलींनी विचारणा केली आणि तिच्याबरोबर तीन चार कोणतरी पट्टी बांधलेले गुंड प्रवृत्तीची लोकं होती आणि त्यांनी येऊन आमच्या कार्यकर्त्यांवरती हल्ला केला. म्हणजे आज आम्ही इथे सामाजिक काम करतो, आमचे नगरसेवक सुधीर कोकाटे सामाजिक काम करतात. रात्री 2 वाजता असो, 1 वाजता असो, मी असेल, तो असेल, आम्ही रात्री अपरात्री सिव्हिल हॉस्पिटल असेल, कोणाचा काही समस्या असेल तर आम्ही रात्री अपरात्री बाहेर पडत असतो. असं असताना आमच्या नगरसेवकांवरती हल्ला होतो, हे म्हणजे हा भ्याड हल्ला आहे. आणि ज्यांनी त्यांना सुधीरनी त्यांना मदत केली आहे, पूर्णपणे त्यांना त्यांच्या कुटुंबाला मदत केलेली आहे. त्या मुलाला पण आम्ही जाऊन बघून आलो की बाबा काय प्रॉब्लेम असेल तर आम्हाला सांगा, आपण काहीतरी मदत करू. तर असं असताना सुद्धा एका नशेडी ती मुलगी आहे आणि ती खुल्लेआम आता राजरोसपणे फिरत असते. अशा प्रवृत्तीच्या लोकांना पोलिसांनी वेळीच आवर घालावा.